हॅलो, नमस्ते all, fitness coach Sarika here. स्वागत आहे तुमचं Sarika's life fitness food fun आणि फॅमिलीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एका छोट्या टॉपिकबद्दल, पण महत्त्वपूर्ण टॉपिकबद्दल, आणि तो म्हणजे दुपारची झोप. दुपारच्या झोपेचा आपल्या वजनावरती काय परिणाम होतो का, आपल्या आरोग्यावरती काय परिणाम होतो का, आणि दुपारची झोप ही आपलं वजन वाढवते का, दुपारी जर झोपायचंच आहे तर कुठली काळजी घ्यायला पाहिजे, आणि या सगळ्यांबद्दल मी एक सहा छोट्या छोट्या टिप्स पण सांगणार आहे. सो जर तुम्हालाही दुपारी झोपायची सवय असेल आणि तुम्हाला याच्याबद्दल थोडी जास्त माहिती हवी असेल तर आजचा हा जो व्हिडिओ आहे हा तुमच्यासाठी नक्कीच युजफुल आणि खूप जास्त इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. तो चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन प्रेस करायचं आहे की तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळणार आहे. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. जी लोकं दिवसभर कामाच्या निमित्ताने बाहेर असतात त्यांचा आणि दुपारच्या झोपेचा तितका संबंध येत नाही, पण ज्या गृहिणी आहेत तर त्या त्यातील अगदी पंच्याण्णव टक्के गृहिणी ह्या दुपारची झोप घेतात आणि दुपारची झोप हा त्यांचा जिव्हाळ्याचा विषय असतो. दिवसभरातला जो कामाचा लोड असतो तर त्यांच्यावरती असतो, तर त्यांच्या त्यामुळे त्यांचं जे रुटीन आहे बऱ्यापैकी बिझी आणि हेक्टिक असतं. घरातली जी छोटी मोठी दिसणारी आणि न दिसणारी अशी जी असंख्य कामं आहेत तर त्या गृहिणी करत असतात, तर त्याच्यामुळे त्यांची फिजिकल आणि मेंटल मा शारीरिक आणि मानसिक एनर्जी खर्च लागते आणि यामुळे या सगळ्यांमध्ये त्यांच्याकडे जो दुपारचा वेळ असतो हा फ्री असतो. गृहिणींचं रुटीन हे खूप बिझी आणि हेक्टिक असतं. आपल्याला असं वाटतं की त्या घरात घरातच असतात, पण त्यांचंही रुटीन बऱ्यापैकी बिझी आणि हेक्टिक असतं. याच्यामध्ये मग सकाळी लवकर उठणं, मुलांचं आवरणं, त्यांना टिफिन बनवून देणं, शाळेत पाठवणं, सोबत बाकीची घरातील जी लोकं आहेत तर त्यांची छोटी मोठी कामं, शिवाय सोबत सकाळचा नाश्ता असेल, लंच असेल, यांची तयारी करणं, बनवणं, ह्याच्यानंतर बाहेरची जी छोटी मोठी कामं असतील ती करणं, सोबतच घराची स्वच्छता, बाकी घरातील सगळ्यांच्या तब्येतीची काळजी घेणं, मुलांचा अभ्यास घेणं आणि ह्या सगळ्यांमध्ये सुद्धा त्यांची खूप सारी फिजिकल आणि मानसिक एनर्जी जी आहे तर ती खर्च होत असते. ही कामांची यादी संपवता संपवता दुपार येते, नाश्ता बनवलेला असतो पण घेतलेला नसतो आणि अशा वेळी जशी जशी दुपार जवळ यायला लागते तसतशी भुकेचं सेन्सेशन जास्त होतं, भूक लागायला लागते आणि अशा वेळी विचार केला जातो की जी अजून छोटी मोठी कामं राहिलेली आहेत ती एकदा व्यवस्थित संपून घेऊ आणि मग शांत बसून जेवण करूया. सकाळपासून भरपूर फिजिकल ॲक्टिव्हिटी झालेल्या असतात, शरीर थकलेलं असतं आणि अशा वेळी एकदा स सगळी कामं संपून जेव्हा शांत बसून व्यवस्थित जेवण केलं जातं तेव्हा मग झोप येणं हे एक स्वाभाविक आहे. आणि अशा वेळेला शांतपणे व्यवस्थित पोटभर जेवण झाल्याच्या नंतर एक दीड दोन तासांची चांगली निवांतपणे झोप घेतली जाते आणि हळूहळू मग दुपारच्या झोपेची सवय व्हायला लागते. नंतर कधी एखाद्या दिवशी जरी आपल्याला दुपारची झोप नाही मिळाली तर त्याचा खूप त्रास होतो. काही लोकांना ऑलरेडी दुपारच्या झोपेची सवय ही लागून गेलेली असते, आता ती बदलणं आम्हाला शक्य नाही किंवा एखाद्या दिवशी आम्ही दुपारची झोप नाही घेतली तर खूप त्रास होतो, दुपारच्या झोप घेतल्याशिवाय आमचं पान हालत नाही, अशी जर परिस्थिती असेल तर त्याच्यासाठी आपण पाहूयात एक सहा महत्त्वाच्या टिप्स आणि त्याच्यामधून तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरंही मिळून जातील. नंबर वन, जर तुम्ही वजन कमी करत आहात, weightloss प्लॅनवरती आहात, तर दुपारची झोप घेणं योग्य आहे की अयोग्य आहे? तर आयडियली याचं उत्तर असं आहे, जर तुम्ही weightloss प्लॅनवरती असाल तर दुपारची झोप घेणं हे अव्हॉइड करायला हवं. याचं कारण असं आहे, दिवसभर आपण काही ना काही ॲक्टिव्हिटी करत असतो, ॲक्टिव्ह असतो, त्यामुळे दिवसा आपला जो मेटाबॉलिक रेट आहे हा हाय असतो. पण जेव्हा आपण झोपतो तर जो बेसल मेटाबॉलिक रेट आहे हा ड्रॉप होतो, स्लो डाऊन होतो. आणि स्पेसिफिकली जेव्हा पोस्ट मील जेवण झाल्याच्या नंतर जेव्हा झोपतो तर त्यावेळेस हे होतच होतं, बेसल मेटा मेटाबॉलिक रेट हा ड्रॉप होतो. जर तुम्ही ओव्हरवेट आहा आहात आणि तुम्ही वजन कमी करत आहात, weightloss प्लॅनवरती आहात, तर दुपारची झोप घेणं हे तुम्ही अवॉइड करायला पाहिजे, शक्यतो टाळायला पाहिजे. नंबर दोन, दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर मला दुपारी झोपायलाच हवं ह्या कॅटेगरीमध्ये जर तुम्ही असाल तर काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायला हव्यात. त्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, घरातील सगळी कामं आवरून मग जेवण करायचं आणि लगेचच झोपायचं, तर ही जी गोष्ट आहे पूर्णपणे अवॉइड करायला पाहिजे. तुम्ही घरातील जी थोडीफार कामं आहेत ही जेवण केल्याच्या नंतर करण्यासाठी मुद्दाम शिल्लक ठेवायला हवीत. गृहिणींनी अगदी अंडरलाईन करून लक्षात ठेवायला पाहिजे. तर ती गोष्ट म्हणजे सगळी कामं आवरून जेवण करायचं, तर असं अजिबात न करता काही कामं जी आहेत ही जेवण झाल्याच्या नंतर करण्यासाठी शिल्लक ठेवा की त्यातून तुमच्या थोड्याफार फिजिकल ॲक्टिव्हिटी ह्या होत राहतील. नंबर तीन, तिसरी महत्त्वाची टीप, जेवण झाल्याच्या नंतर लगेच झोपू नये हे आपण आत्ताच पाहिलं. पण मग नेमकं झोपायचं कधी? तर जेवण झाल्याच्या नंतर दोन ते अडीच तासांचं अंतर ठेवून तुम्ही थोडं झोपू शकता. तुमचं जेवण झालेलं आहे ती वेळ आणि तुम्ही झोपणार आहात ती वेळ, तर याच्यामध्ये कमीत कमी दोन ते अडीच तासांचं अंतर हे ठेवायला हवं. चौथी महत्त्वाची टीप म्हणजे दुपारी झोपताना आपल्याला हलका पॉवर नॅप आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे हलकी झोप घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण रात्री बिनधास्त आणि खूप जास्त वेळासाठी झोपतो तर तसं करणं पूर्णपणे अवॉइड करायचं आहे. अगदी आपण पंधरा ते वीस मिनिटांचा पॉवर नॅप नक्कीच घेऊ शकतो. पाचवी महत्त्वाची टीप म्हणजे दुपारी झोपताना आपण डाव्या कुशीवर झोपायला हवं. वामकुक्षी याचा अर्थ डाव्या बाजूवर डाव्या कुशीवर झोपायला हवं. असं केल्यामुळे आपल्याला काय काय मदत होते, फायदे होतात, तर बऱ्याच वेळेला पित्तासंबंधी जे त्रास आहेत ते कमी व्हायला, पित्त, मळमळ, जळजळ सोबत जे पचनासंबंधी जे छोटे मोठे आजार आहेत तर ते कमी व्हायला मदत होते. सहावी महत्त्वाची टीप ती म्हणजे बरेच लोक दुपारचं झोपत नाहीत, पण दुपारचं जेवण झाल्याच्या नंतर थोडा वेळ पडून राहतात. त्यांचं असं म्हणणं असतं की आम्ही दुपारी झोपत नाही, पण जेवणानंतर थोडंफार पडून राहतो, थोडंसं रिलॅक्स व्हावं लागतं. पण पुन्हा आपण टिप नंबर थ्री लक्षात घ्यायला हवी. जेवणानंतर लगेचच जर तुम्ही पडून राहत असाल तर बेसल मेटाबॉलिक रेट हा स्लो डाऊन होऊ शकतो. सो जरी झोपत नसाल, पडून राहत असाल तरी ही गोष्ट अवॉइड करायला हवी. जेवणानंतर करण्यासाठी तुमच्याकडे काही कामं नसतील तर तुम्ही थोडा वेळ शतपावली करू शकता किंवा काही छोटी मोठी कामं की ज्याच्यातून तुमच्या थोड्याफार फिजिकल ॲक्टिव्हिटी होतील तर अशी कामं करायला हवीत. जेवणानंतर तुम्ही झोपत नसाल आणि पडून राहत असाल तरी हे स्ट्रिक्टली अवॉइड करायला पाहिजे. थोड्याफार तरी फिजिकल ॲक्टिव्हिटी करणं हे खूप गरजेचं आहे. येस, जर तुम्हालाही दुपारी झोपायची सवय असेल आणि तुम्हाला असे वाटतंय की याचा म्हणजे ओव्हरऑल हेल्थवरती परिणाम होऊ नये किंवा वजनावरती परिणाम होऊ नये तर सांगितलेल्या ह्या सहा टिप्स ज्या आहेत ह्या नक्की फॉलो करून पहा. That's for today. Hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या खूप साऱ्या फ्रेंड्सला. लवकरच भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. Thank you.